पडलास का? सगळ्यांच्या पाया पडला? ए ए बाळा, अरे या रसिकांसाठी तुला बोलवलंय, तू नीट इकडं माझ्याकडे लक्ष दे ना. यांना हात कर, यांच्या पाया पड, यांचा आशीर्वाद घे.
होय.
त्यांचा आशीर्वाद का घ्यायचा?
का?
आज भरपूर मार खायचा आहे त्याच्यासाठी.
बर.
हा माईक पुरतोय का? पुरतोय ना?
आहेत माझे.
थांब, खाली घेशील. घेतलाच त्याने खाली. मामाचं सामान आहे, नीट बघ. नाही खरंच त्याच्या मामाचं साहित्य आहे. मंगेश भालेराव त्याचे मामा आहेत, म्हणून म्हणलं मामाचं सामान खाली घेऊ नको. त्याला सामान म्हणतो आम्ही, सामान, लाईटचं सामान, साऊंडचं सामान, स्टेजचं सामान, असं ते मामाचं सामान आहे ते. हा, त्याच्यामुळं नीट व्यवस्थितशीर हाताळ त्याला. आता आपल्याला काय करायचंय, या बायकांना झालाय कलेचा गर्व.
काय करायचं? गर्व झालाय.
भाऊ याच्यातून बोलू का? मंगेश भाऊ याच्यातून बोलू का? याच्यातून बोलू? हा, थोडासा फक्त आवाज मॉनिटर. तर मला काय म्हणायचं होतं, या बायांना आलेला आहे कलेचा गर्व, यांचा आपण गर्व हरण करायचा, यांचा गर्व खाली, गर्वाचं घर खालीच करायचं.
काय? गर्व आलाय, गर्व हरण करायचा आहे.
मी काय म्हणतो, आपण आज या बायांबरोबर भांडायचं.
बर, भांडायचं कसलं भांडण?
अरे भांडण म्हणजे मारामारी नाही, शब्दरूपी भांडण म्हणजे पारंपरिक झगडा, ते भांडण करायचंय.
मग रे शब्दरूपी भांडण सगळा. बर, बाईला बोलून घेतो.
बाईला बोलून घे. हा,
अरे बाईच घर आहे का
ती काय घर डोक्यावर घेऊन येते का? अरे घरात बाई आहे का असं म्हण.
असं म्हणवय.
हा, त्या
देतो आवाज. अहो बाई, अंडे आहेत का?
बाहेर कोण आहे?
अंडी आहेत का तुला? काय आमलेट बुर्जी पावची गाडी टाकायची? ती म्हणली कोण आहे, तर तू म्हणतो अंडी आहेत का? गाढवा, बाई घरात आहे, तिला अपरिचित माणसाचा आवाज आला म्हणून ती विचारती कोण आहे.
कोण आहे?
थांब, तू बोंबलू नको आता, हावरेगत करू नको.
मी नाही बोलत.
बाय माणसाबरोबर बोलायची मला सवय, बाई बरोबर बोलायला माणूस बायकांच्याच पोटचा लागतो.
दे आवाज. बर, आम्ही मशीन
आता मला माहिती आहे तू जरशिरा झालाय का काय. बाईला बोलून घेतो.
घे बोलून.
अहो बाई, हा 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 हा, वा वा मित्रा, काय तिचं सौंदर्य, काय बाई,
हा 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 हा. जशी तुझी आई.
माझी आई. गाढवा, मी तिच्या रूपागुणाचं वर्णन करतोय, वर्णन करतोय, वर्णन.
वर्णन वर्णन. बर, हा बर.
आमचे अण्णा भाडीक अण्णा बाईचं वर्णन कसे करायचे, आणि आमचे सासरे सुद्धा त्यांच्या पाठीमाग सावळा रामबा कसं वर्णन करायचे.
कसं करायचे? कसे? वा, कसं वर्णन करायचे?
अरे ही पाहताच बाला, ही पाहताच बाला कलेजा खलास झाला.
छातीत इश्क वाहला तो आरपार गेला.
भाल्याची जागा चुकू नये कोण आहे का मला सीजन करणं अवघड होईल. गाढवा असं नाही येते.
बर
तू अजिबात बोलू नको, तू माझ्या संग बोलूच नको.
बर नाही बोलत.
मी त्या बाईच्या रूपागुणाचं वर्णन करतो आणि तिचा परिचय करून घेतो.
हे परिचय कर.
थांब जरा, आलो मी. नमस्कार बाई.
नमस्ते. नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते.
आपला परिचय?
आम्ही बाया म्हणजे बाया, इथं आलो म्हणजे आलो, इथून पुढे एक शब्द बोलायचा नाही. ए मिस्टर, हवा येऊ द्या हवा. ए चल फुट.
ए चला घरी.
ए
ए हावऱ्या, तिकडं कुठं चालला?
आणि ती बाय काय म्हणले ऐकलंस का?
काय म्हणली?
मी हवाय.
तू हवाय.
त्याला म्हणले चल बोल, आणि तू एक शब्द बोललो.
हा ते गाढवा तसं नाही म्हणले, तुझ्या कानाला पळस आलंय. जरा बघ मी काय म्हणतो ती काय म्हणते, जरा नीट कान देऊन ऐक.
हा
बाई नमस्कार.
हा नमस्ते.
या आमच्या गाढवाने काय बोललेलं ऐकलं नाही म्हणून परत वन्स मोर केलाय.
हा आम्ही बाया म्हणजे बाया, इथं आलो म्हणजे आलो, इथून पुढे एक शब्द बोलायचा नाही.
आपला परिचय बाया.
ए मिस्टर, हवा येऊ द्या हवा. ए झालं फुट.
थांबायचंय का लोबऱ्या गत आता? चल निघ निघ.
आवा, थांबा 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 थांबा.
काय
आमचा परिचय विचारला, पण आपण कोण?
आम्ही आम्ही पुरुष म्हणजे पुरुष, इथं आलो म्हणजे आलो, याच्या पुढे एक अक्षर बोलायचं नाही.
हो.
ए बाय हवा येऊ द्या हवा.
हा.
ए चल फुट.
आवा, थांबा, थांबा, थांबा. माझं चुकलं, मला माफ करा.
तांबे वापरा.
एका रट्ट्यातच मुतवील बघ. माणूस म्हणतो जाऊ दे जाऊ दे, चायला ते बोलून मला हाणायला लागलं.
हं?
ते असं झालं पानपट्टीवाल्यानं चुना जास्त लावला म्हणून हॉटेलवाला व्हायला.
ए, कुणाला मारायला लागलं म्हणजे काय मी बोलतो वात्र तोंड बाया माणसं संग बोलायची पद्धत नाही.
कुणाला मारायला लागलीस तू?
कुणाचं आहे कुणाचं आहे काय?
आपलंच आहे, भंडाऱ्याचं आहे, भंडाऱ्याचं सा साडूच आहे माया.
हा आपण बोलतो होय ना?
हा आपलंच आहे. सण कर. काय बोलला काय तो?
अहो कसला बोलला तो बाया माणसाला.
काय बोलला?
अहो माझं चुकलं म्हणून मी म्हटलं मला माफ करा.
हा हा
तो म्हणतो ता तांबी वापरा.
कोण म्हणलं?
हा बोलला, हा बोलला, हा म्हणजे
हा बोलला तांबी वापरा. बोलू शकत नाही बाई. आमच्या गावातले एकदम सज्जन लेकरू येते, कुणाच्या वाट्याला जात नाही, कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय ठेवत नाही.
हे का? अहो माझ्या कानाने ऐकलं, कानाने.
अहो काय कानाचं भूषण सांगायला लागलं म्हणे, कानाने ऐकलं कानाने, कानातलं मळ काढून या.
हा
जोडीदार टीका वाढू का?
आ टिका मळ काढायला टिकाव, ठीक आहे, काय हरकत नाही, टिकाव घेऊन ये.
मग मग हा
त्या टिकावने त्या बाईचा कान खंद, त्याला लागू दे पाणी.
हा अरा रा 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 रा.
हा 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 मग तुझी मोटर तिकडं जाळ नेऊन तेव्हा त्याला पाणी सोडलंय मध्येच.
जोडीदार त्याला जर पाणी लागलं तर माझी मोटर बसू.
तुझी मोटर जळाली, तू मोटर बसूच नको. अरे गाढवा असा बोलला, यो बोलला तांबे वापरा.
असं बोलत बोल. हो हो कसं काय सांगा.
तुमचा गैरसमज झाला बाई, मी तुमचा गैरसमज दूर करतो. आता आपला परिचय व्हायच्या अगोदर तुम्ही काय म्हणला, चल फुट.
झालं. हो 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 हो
त्याच्यानंतर तुम्ही माफी मागितली की मला माफ करा. मग तो असा म्हटला की आता चुकलेलाच आहात तर आलोय आम्ही तर तांबेभर पाणी पाजा.
हा
तांब्याभर पाणी पाजा.
अय्या, असं बोलले.
तुम्हाला काय ऐकायला आलं?
काय नाही.
हे याला काय अर्थ आहे का?
काय पण तुम्ही कोण आहे पहिले सांगा.
कोण आम्हाला ओळखलं नाही?
कोण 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 आहे तुम्ही?
आम्हाला ओळखलं नाही? आम्ही कोण?
कोण?
आम्ही शाहीर मंडळी तुमच्याकडे आलेलो आहोत.
शाहीर म्हणजे असे नाही आहेत.
मग
शाहीर कुठे आहेत तुमचे?
मग शाहीर मंडळी काय भोगले येते तुम्ही?
ए
काय सांगायला लागली रावी? अहो शाहीर म्हणल्याच्या नंतर शाहिरीचा थाट असायलाच पाहिजे.
असायला पाहिजे.
असं काय आहे का?
अहो तुमच्यात वजनदार माणूस आहे का?
वजन आहे ना.
कोण आहे?
अहो ज्यांनी ही परंपरा चालू ठेवली, संगीतरत्न कैलासवासी दत्ताराम महाडिक पुणेकर यांच्या नावाचा पुरस्कार देणं, त्यांच्या नावाने महोत्सव चालवणं आणि त्यांची गाणी हुबेहूब गाणं, असा आमचा पठ्य आहे.
होय का? कुठे आहेत ते?
कुठे? ओ वसंतराव अण्णा, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी. बाई
काय विषय?
काय?
विषय या बाया ना अंगात आल्यावर करायला लागल्या बांधला, त्याच्यामुळे ना यांच्या अंगात येण्याचा जो प्रकार आहे हा उतरवण्यासाठी, त्यांचा गर्वहरण करण्यासाठी आपल्याला आज यांच्या बरोबर वाटायचंय झगडा, पारंपरिक झगडा.
तुम्ही पुढं व्हा, मी आहे तुमच्या माग, काय काळजी करू.
हा तुम लढो हम कपडे संभालते.
हा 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 नाही कोठे
हे तुमची शाहीर आहेत का?
शायरी शायरी.
हे शाहीर आहेत त्यांना काय म्हणायचं?
काय आता ना काय म्हणता?
अहो काय म्हणायचं का? हे शाहीर आहेत का?
हो
नाही नाही, ही बाई हसली का?
मला तेच काय कळलं का हसायला लागली बाई.
हा
हो बाई,
आमच्या शायर हसली
हा काय म्हणत?
का का हसले तुम्ही?
का हसली?
म्हणजे हे शाहीर आहेत?
का हसले का?
हे शाहीर आहेत?
हे शहर नाही, हे दिसत नाही शहर, यांना शिकून नाही.
मग हे शाहीर आहेत?
हे काही शाहीर नाही. शाहिराला काही शेपूट असतं का असं म्हणतात, त्यांना शेपूट नाही. बाई तुम्ही हसायला काय झालं? आमचे हे शाहीर तुम्ही कधी पाहिले नाही का?
लय शाहीर पाहिले का असे?
अहो तुम्ही लई शाहीर पाहिले असतील, ते शाहीर वेगळे आणि हे शाहीर वेगळे, जगप्रसिद्ध शाहीर आहे.
हा होय का? म्हणजे आमच्या संग शब्द रुपये भांडण करायला आले.
आणि आज या ठिकाणी तुमच्या बरोबर शब्दरूपी भांडण करायला आलो.
अहो काय तुमच्या ढोलकीवाला नाही, तुमच्या बाबाला नाही.
अहो सगळं येईल, तुम्ही जरा दम काढा की तुम्ही काळजी करू नका. अहो आमच्या बाया येतील मुलींनो, ए मुलींनो, बाई या आमच्या मुली आणि हा आमचा ढोलकीवाला, ढोलकी सम्राट शैलेश भंडारे नारायण गावकर.
हा बघू. अरे वा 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 वा.
कसला ढोलकीवाला?
एकच वाजतंय.